सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbatमध्ये. गेल्या दोन महिन्यांमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पूर परिस्थिती होती. झालेल्या नुकसानीतून वर येत असताना जिल्ह्यात चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आल्याने शेतकरी वैतागलाय. दरम्यान या इशाऱ्याने शेतकरी सतर्क झाला असून उरले सुरले पीक वाचवण्यासाठी धावपळ करत आहे. केंद्र आणि राज्य शासन ग्रामविकासाची उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून कोट्यवधी रुपयांचा निधी देत त्या प्रत्येक घटकासाठी ग्रामपंचायतीने नेमके काय केले हे आता संकेतस्थळाच्या माध्यमातून उलगडणार आहे. यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीची वेबसाईट म्हणजे ग्रामपंचायतीचा कारभाराचा आरसाच ठरणार आहे. नगर जिल्ह्यातील एक हजार तीनशे सत्तावीस पैकी पन्नास टक्के म्हणजे सहाशे पन्नासहून ग्रामपंचायतीची वेबसाईट तयार झाली आहे. अवघ्या विश्वाला श्रद्धा आणि सुब्रीचा महामंत्र देणाऱ्या श्री साईबाबांच्या चरणी शिर्डी नगरी दिवाळीच्या प्रकाशाने आणि भक्तीच्या रंगाने न्हावून निघाली. निमित्त होते ऐश्वर्य आणि मांगल्याचे प्रतीक असल्याच्या लक्ष्मी पूजनाचे. या अद्भुत पर्व सोहळ्यात साईबाबांच्या तेजोमय मूर्तीवर तब्बल दोन कोटी पन्नास लाख रुपयांचे रत्नजडित सुवर्णालंकार चढविण्यात आले. जणू काही साक्षात वैभवानेच बाबा पुढे आपली मान झुकवली होती. संगमनेर मतदारसंघात साडेनऊ हजार बोगस मतदारांची नोंद आहे. यामधील अनेक जणांची दुबार तर काही स्थानिक नसलेल्यांची देखील नावे असल्याचं निवडणूक आयोग बनवाबनवीचा प्रकार करतोय का अशी शंका मनात येत असल्याचा गंभीर आरोप माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केल्याने एकच खळबळ उडाली आहे. जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार आणखी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यात शासनाने मंजुरी दिली आहे. त्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील बावीस हजार चारशे चौतीस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तेहतीस कोटी एकोणवीस लाखांचा निधी मिळणार आहे. हा निधी सप्टेंबर महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे ऐन दिवाळीत पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील पुणेवाडी येथे राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून दिवाळी पर्वात कबड्डी थराराचा आनंद कबड्डी प्रेमी घेत आहेत. या स्पर्धेत अहिल्यानगर जिल्ह्यासह परिसरातील जिल्ह्यातील संघ सहभागी झाले. पुणेवाडीचे माजी सरपंच बाळासाहेब रेपाळे यांच्या पुढाकारातून संकल्प फाउंडेशनच्या वतीने स्पर्धा गेल्या सात वर्षापासून आयोजित करण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी शेवगाव येथे मंगळवारी काळी दिवाळी साजरी करत सरकारचा निषेध केला. राज्य सरकारने दिवाळीपूर्वी अतिवृष्टी व पूरग्रस्त सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम देण्यास जाहीर केलं होतं, परंतु कालपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही पैसा जमा झालेला नाही. सणासाठी पैसे मिळतील या आशेने दिवसभर शेतकरी बँकेच्या दारात ताटकळत उभा होते, परंतु त्यांची घोर निराशा झाली आहे. दिवाळीत वृद्ध, दिव्यांग व निराधार व्यक्तींना फराळ वाटप करण्याची परंपरा पद्मशाली युवा शक्ती संघटना दहा वर्षापासून पाळत आली आहे. याही वर्षी त्यांनी हा उपक्रम राबवलाय. वृद्धांना दिवाळीला दुर्लक्षित केले जाऊ नये म्हणून पद्मशाली युवा शक्ती ट्रस्टने युवक त्यांच्या घरी जाऊन फराळ पोहोच करतात, असे पद्मशाली युवा शक्तीचे श्रीनिवास पनपेली यांनी सांगितलंय. दरवर्षी न चुकता पद्मशाली युवा शक्ती ट्रस्ट कडून दिवाळीच्या दिवशी वंचित वृद्धांना फराळ दिल्यामुळे आम्हाला आमच्या माहेरून दिवाळी आल्यासारखं वाटतं, अशा भावना वृद्ध महिलांनी व्यक्त केल्या. तुकाराम कातोरे व त्यांच्या मित्रपरिवार गेल्या अठरा वर्षापासून दरवर्षी दिवाळीच्या दिवशी रेल्वे स्टेशनवर वंचितांसोबत दिवाळी साजरी करतात. यावेळी शंभर जणांनी आपला उपक्रमाचा लाभ घेतला. मी कामानिमित्त रेल्वे स्टेशन येथे राहतो. आज दिवाळी असूनही मला घरी जाता आलं नाही, पण येथे मला नवीन कपडे, अंथरूण, मिठाई भेटली, घरातील लोक भेटल्यासारखं वाटलं, अशी भावना आष्टी येथील कामगार अंबादास खालाटे यांनी व्यक्त केली आहे. दिवाळीच्या प्रकाशात उजळलेल्या शिंगणापूर गावात सायंकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. फटाक्याच्या आवाजात अचानक भीषण किंकाळी उठली, कारण बिबट्याने अंगणात खेळणाऱ्या पाच वर्षाच्या देवांश पवार याच्यावर झडप घातली. पण पुढच्या क्षणी घडलेलं दृश्य थरारक आणि भावनिक होतं. आई मंदाबाई पवार यांनी आपल्या मुलाचा आर्त आवाज ऐकला आणि क्षणाचाही विलंब न करता बिबट्याच्या मागे धावत गेल्या. त्या शेरणीसारख्या आईने बिबट्याची शेपटी पकडून ओढू लागल्या आणि अखेर बिबट्याने देवांशला सोडून दिलं. जखमी अवस्थेत चिमुकल्याला नागरिकांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने संताप व्यक्त झाला, पण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मदतीमुळे वेळेत उपचार मिळाला. गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव परिसरात बिबट्याचा उच्छाद सुरू असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गावकऱ्यांनी मंदाबाईच्या धैर्याला सलाम केला. उपसरपंच श्याम सवस्तरकर, माजी सरपंच कैलास सवस्तरकर, दत्ता सवस्तरकर आणि ग्रामसेवक अविनाश पगारे यांनी या गरीब कुटुंबाला मदतीचा हात दिला. आईची माया जगातल्या कोणत्याही भीषण शक्तीवर मात करू शकते आणि मंदाबाई पवार यांनी ते सिद्ध करून दाखवलं. नागरिक आता प्रश्न विचारत आहेत, वन विभाग या बिबट्याचा बंदोबस्त कधी करणार? कोपरगाव विभागात गेल्या वर्षभरापासून पूर्ण वेळ अधिकारी नसल्याने सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं दिसत आहे.
संध्याकाळी सहा म्हणजे साडेसहाला बाहेर साडेसहाला बाहेर निघाले मी, तर तो खेळत होता सात आठच्या दरम्यान. पण मग आठच्या दरम्यान त्याला जसं बिबट्या आल्या आणि मागूनच धरलं वट्टाच्या पायरीला. तर मग मी जशी सुटली, माझ्या मोठ्या पोरीने बघितलं, ती म्हणे वाघाने उचलला दादूला. मी सुटले आणि त्याला पकडलं
मग काय केलं, कसं, कशा पद्धतीने तुम्ही सोडवलं त्याच्या दादूला?
आणि मी त्याची शेप धरून ओढली, तसं अं, बकामाच्या झाडाला टक्कर दिली आणि दादू म्हणजे माझा पोरगा इसळून पडला त्याच्यावर.
बिबट्याची शेपूट धरून आणले तुम्ही, त्याच्यानंतर तो सोडून पळाला.
हा, बिबट्याची शेप धरून हा सोडून पळाला. पण मग ते नेमकं कुठे गेलं ते काही सांगता नाही येत.
अं, आमच्याकडं शिंगणापूरला आठ साडेआठच्या सुमारास ही घटना घडली. तर ही घटना घडल्यानंतर आम्ही वन विभागाचे जे प्रमुख साहेब आहे, अं, रोडे साहेब, त्यांना कॉल केला. आमचे उपसरपंच ते कॉल रिसीव्ह करत नाही. शिंगणापूरमध्ये दोन महिन्यामध्ये जवळजवळ पाच घटना घडल्या, पण त्यांना बिलकुल गांभीर्य नाही. मग ती नेमकी प्रशासन म्हणजे नेमकी काय करतात ते ते अं, कुठलं उत्तर देत नाही, कॉल रिसीव्ह करत नाही. आणि आम्ही काय सांगतो, समजा आता साडेआठला घटना घडली, आज किती वेळ झाला आहे, अजून त्यांचं काही नाही.
पिंजराच्या बाबतीत.
पिंजरा लावा म्हटलं तर ते म्हणते आमच्या अं, पिंजरा नाही, पिंजरा आहे तर तुम्ही गाडी पाठवा. आता हे आदिवासी कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे, आता यांनी गाडीचे पैसे कुठून भरायचे, कुठून गाडी द्यायची, यांनी गाडीला पैसे द्यायचे. त्या माणसाबद्दल आमची खूप तक्रार मोठी का त्यांचं अजिबात हे नाही.
काय झालं पाहिजे, तुम्हाला काय अपेक्षा?
नाही, त्यांच्या बाबतीत तर हे झालं पाहिजे, त्यांचं शासन झालं पाहिजे. त्यांच्या बाबतीत तर त्यांच्या बाबतीत शंभर टक्के शासन झालं पाहिजे. कारण असं आहे का त्यांना गांभीर्य नाही, त्यांना मनुष्य हानी झाली तरी त्यांना काही घेणं देणं नाही. ते म्हणते मी बाहेर आहे, मी सुट्टीवर आहे, माझे माणसं येतील, पण त्यांना स्वतःला काही गांभीर्य नाही.
सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.